नशिबाला दोष देत राहायचं. काय माझ्या नशिबात? नेहमी असं निगेटिव्ह, मला साधा पत्ता सापडत नाही पुणे वागर नगर वाचन मंदिराचा, काय उपयोग आहे माझा? मला दहा ठिकाणी विचारावं लागतं, गुगल मॅप लावून अजून काही करू, सगळं त्या समोर व्यर्थ ठरतं आणि मला एवढं सुद्धा कळत नाही माझ्या नशिबात काय आहे. असं म्हणून जेव्हा आपण डोक्यावर मारायला लागतो तर तिथंच काय होतं, विंदांना असं लक्षात येतं की इथं मी मारतो तर मला त्या आघाताने इथं तिसरा डोळा फुटला.
विंदा करंदीकर यांच्या अनेक कलाकृतीपैकी एक म्हणजे धृपद. उमाजी व्यास यांनी धृपद याचे वाचन सर्वांसमोर प्रस्तुत केले.
वासी मर्ढेकर यांचा वारसा विंदा करंदीकरांनी पुढे चालवला. वासी मर्ढेकर एका कार्यक्रमात एकदा म्हणाले होते की आता मी मरायला मोकळा झालो, हे माझा वारसा आता चालवणारा कोणीतरी आलाय. आणि खरोखरच तशाच पद्धतीची कविता ही विंदा करंदीकरांनी त्याच्यानंतर लिहिली. आणि ते त्यांचा कवितेचा प्रवास आपण जेव्हा बघित बघत गेलो तर स्वेदंगकापासून ते त्यांना जो ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्या अष्टदर्शनेपर्यंत त्यांनी सगळ्या प्रकारचं विपुल साहित्य लिहिलं आणि तो प्रवास खरोखरच वाचण्यासारखा, बघण्यासारखा, ऐकण्यासारखा आहे. तर या प्रवासाची सुरुवात आपण सतीश पेंढारकर यांच्यापासून करूया. ते एका कवितेचं रसग्रहण आपल्यासमोर करणार आहेत. सतीश पेंढारकर.
माझी ओळख मी स्वतः करून देतो आहे. मी जसं सरांनी सांगितलं, मर्ढेकरांचा वारसा विंदा करंदीकरांनी चालवून घे चालवला, तसा कवी यशवंतांचा वारसा मी एका अर्थानं चालवून घेतो आहे. मी कवी नाही, पण मी त्यांचा वारसदार आहे. आम्ही चाफळचे पेंढारकर, म्हणून आम्ही पेंढारकर कोणी म्हणलं तर ओ देत नाही, ढ आम्ही ढच आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
वा.
ओके, एवढं पुरेसं आहे. मी ग्रंथप्रसारक जास्त आहे, ग्रंथवाचक कमी आहे आणि रसग्रहण त्याच्यापेक्षा कमी आहे. तर आता मी थोडक्यात दोन मिनटात माझ्या कवितेचं रसग्रहण या करतो. याला रसग्रहण म्हणायचं का अजून काही प्रकार म्हणायचं ते श्रोत्यांनी ठरवायचे. भारतभर प्रसिद्ध असलेल्या नवनीत प्रकाशनाने काढलेल्या गाईड्सचे स्लोगन असे होते, नवनीत हाती आले हो, अवघड सोपे झाले हो. तथापि विंदानी अवघड शब्दांना किती शब्दांच्या ऐवजी कठीण शब्द वापरून सर्व काही सोपं करून टाकलं आहे, ते या कवितेत आपल्याला अनुभवायला येईल. सोपेच असतात तुझे केस, सोपीच असते लकेर डोळ्यांची, सोप्याच असतात तुझ्या गाठी, कठीण असते तऱ्हा चोळ्यांची, सोपेच असते मानेचे वळण, सोपीच उतरण निमुळत्या पाठीची, सोपेच असते तुझे पाऊल, कठीण असते वाट दाटीची, सोपाच असतो राग अनुराग, सोपीच असते तुझी कळ, सोप्या सोपस मांड्यांमध्ये दहा हत्तींचे असते बळ. धन्यवाद.
ज्ञानदीप लावू जगी हे ब्रीद घेऊन पुणे नगर वाचन मंदिर गेली एकशे शहात्तर वर्ष वाचन चळवळीचा हा वारसा पुढे घेऊन जात आहे. पुण्यातली सर्वात जुनी लायब्ररी, सर्वात मोठी लायब्ररी असा नावलौकिक असलेली ही लायब्ररी. येथे अनेक मान्यवरांचा प्रवास किंवा पाय या लायब्ररीला लागले. त्यात महात्मा गांधी, विन्स्टन चर्चिल, स्वातंत्र्यवीर सावरकर अशा मान्यवरांनी इथे भेटी दिली आहे. पुणे नगर वाचन मंदिराच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम राबवले जातात. वर्धापन दिनादिवशी वेगवेगळे पुरस्कार, त्याच्यामध्ये ग्रंथ पुरस्कार असतील, सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार असेल किंवा संत साहित्यविषयी ग्रंथलेखन करणारे पुरस्कार असतील. त्याचबरोबर अन्य जे ललित असेल, कादंबरी असेल, कथा असेल, नाट्यविषयक ग्रंथ असतील, त्याविषयी दिले दिले जाणारे पुरस्कार या माध्यमातून पुणे नगर वाचन मंदिर काम करत असतं. डिजिटलायझेशन प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे की ज्या माध्यमातून तेराशेच्या वर पुस्तकं ही डिजिटलाइज करून विकिमीडिया विकिमीडिया कॉमन्सवर अपलोड केलेली आहेत. ते आपल्या सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहेत. साडेसहा हजाराच्या वर सभासद, बाराशेच्या वर बालसभासद अशा माध्यमातून जवळपास आठ शाखांच्या माध्यमातून पुणे नगर वाचन मंदिर पुणे शहरामध्ये काम करते आहे. त्यातलाच एक उपक्रम म्हणून हा वाचक कट्टा आहे की जो वेगवेगळ्या वाचकांना बोलतं करण्यासाठी हा विशेष करून आपण घेत असतो. त्या माध्यमातून अनेक मान्यवर वाचक, लेखक, कवी या वाचक कट्ट्याला उपस्थित राहत असतात. या माध्यमातूनच आपण पुस्तक परिचय असेल किंवा एखादा लेखक आपल्या भेटीला असेल किंवा एखादा प्रकाशक आपल्या भेटीला येत असतो आणि त्या माध्यमातून साहित्यविषयक चर्चा या व्यासपीठावरून होत असते. तसंच आजचा हा विषय जो आहे विंदाविषयी, पळवे सरांनी बरंच विंदा विषय सांगितलेला आहे, पण अगदी थोडक्यात मी सांगतो आणि पुढे जाऊयात आपण की मराठीतील एक अत्यंत महत्त्वाचे लेखक, तिसरे ज्ञानपीठ विजेते लेखक. त्यांना तिसरं ज्ञानपीठ तर मिळालं, पण अनेक पुरस्कार मिळाले आहेत. अनेक पुरस्कार मिळाले म्हणून ते मोठे होते असे नव्हे, तर ते मोठे होते म्हणून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. हे मुद्दा म्हणून मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. विंदांनी बाल कविता, बालकविता या प्रकाराव्यतिरिक्त लघुनिबंध, समीक्षा, अनुवाद या प्रकाराचेही लेखन केले आहे. आशयातील विविधता, नाविन्यपूर्णता आणि अभिव्यक्तीतील प्रयोगशीलतेने मराठी कवितेचा त्यांनी चेहरामोहरा बदलून टाकला. त्यांच्या बालकवितेमुळे ते महाराष्ट्राचे आजोबा बनले. सुरुवातीला सावरकरवादी असणारे विंदा नंतर मार्क्सवादाकडे झुकले, आकृष्ट झाले. तसेच गांधीजींच्या विचारांचाही त्यांच्यावर काही प्रमाणात प्रभाव होता.
प्रारंभीची कविता ही सामाजिक व मार्क्सवादी असली तरीही विंदांनी कोणत्याही विचारसरणीला बांधून घेऊन आपली आपल्या जाणीवा मर्यादित करून घेतल्या नाहीत. सहजता व स्वाभाविकता ही त्यांच्या कवितांची वैशिष्ट्ये होती. खरं तर सगळंच मी सांगत बसलो तर वक्ते काय सांगणार, त्यामुळे मी सुहास पराळेंना पुन्हा एकदा इथं आमंत्रित करतो आणि वाचन कट्ट्याला सुरुवात करावी अशी विनंती करतो.
आत्ताच नऊ ऑगस्टला आपण क्रांती दिन साजरा केला आणि संपूर्ण भारतासाठी ज्यांनी क्रांतीचं योगदान दिलं त्यांना वंदन करून आपण आज अकरा ऑगस्टला पुणेनगर वाचन मंदिर येथे जमलेल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि व्यासपीठाला वंदन करून आपला आजचा वाचनकट्टा सादर करूया. आपला विषय आहे विंदा करंदीकर. स्वातंत्र्याची ज्योत मनामध्ये पेटवणारे जे काही खूप मोजके असे कवी होते त्यातले हे एक कवी आहेत की ज्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्राध्यापकाचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ सरांनी आज हा विषय ठेवलेला आहे. तर आज आपण जे इथे वा आपल्याला त्यांच्या कविता सादर करणार आहेत त्याच्यापैकी पहिली आहेत माननीय Uma Vyas madam, M A समाजशास्त्र. ह्या एक अत्यंत सक्रिय अशा सामाजिक कार्यकर्त्या आहेत. राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस बाल कल्याण समिती लातूर अध्यक्ष अशी त्यांनी खूप मानाची आणि जबाबदारीची पदं भूषवली आहेत. लिखाणाची आवड, विविध सामाजिक विषयात लेखन, नाट्यलेखन, वृत्तपत्रातून लेखन, अखिल भारतीय लेखिका साहित्य संमेलनातून कविता सादरीकरण, अखिल भारतीय साहित्य संमेलन उदगीर निमंत्रित कवी संमेलनात सहभाग, अभिनयाची आवड, वाय नावाच्या फिल्ममध्ये छोटीशी भूमिका, राज्यनाट्य स्पर्धेत सहभाग, लेखन, चौकट, सेफ्टी जॅकेट, भानावर ये, जगण्याचं भान, पाऊल जपून टाक, स्वीकार, निवडणूक या संहितांचं त्यांनी लेखन केलेलं आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी सुद्धा त्यांनी काम केलं आहे. बालनाट्य सुद्धा लिहिलेली आहेत. आजोबांचा वाढदिवस, माणसा झाड लाव, वाघोबा रुसले घरात घुसले, मेरा भारत महान. प्रकाशित पुस्तकं, मराठवाड्यातील राजकीय महिलांचे मनोगत, आज फिर जीने की तमन्ना है नाट्यसंहिता.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित श्रोते, तयारीत नव्हते आणि अचानक नाव घेतलं त्यामुळं मग थोडंसं मानसिक तयारी करत होते.
खरं तर इथे यायचं म्हणजे माझं भाग्य मला मिळालं, माने सरांमुळं आणि त्यांनी सुचवलं, इथे यायची संधी मिळाली. वाटलंही नव्हतं की इथे येऊन मी काही बोलेन वगैरे. त्यातूनही विंदा करंदीकरांसारख्या आत्ताच कवितेत प्रस्तावना केली की अवघड कठीण शब्द वापरलेले, म्हणजे बऱ्याच कविता तर अशा आहेत की काहीच समजत नाही, प्रत्येक वेळेस वेगळा अर्थ लागतो. आणि मग अशा वेळेस तिथं अडकून ठेवणाऱ्या ह्या विंदांवर बोलावं काय? आणि मग असंच सतीशजींसारखं असं वाटलं होतं की एखाद्या कवितेचं रसग्रहण करावं, पण नाही, आपल्याला पुस्तकावरच बोलायचं होतं. मग विचार केला आणि धृपद हे हा काव्यसंग्रह निवडला खरा, पण मग असं वाटायला लागलं की आपली बालबुद्धी, आपलं त्यांचं बालसाहित्यच घेतलं असतं तर बरं झालं असतं असं थोडंसं वाटायला लागलं. पण तेही समजेल की नाही हाही प्रश्न. आता एवढं शिवधनुष्य घेतलंय हाती तर पेलणं बघूया आता काय होतं ते. पण जेवढं शक्य आहे तेवढं तर मी कवितेत म्हणजे माझ्या मनोगतातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता प्रस्तावनेमध्ये परिचयामध्ये ताईंनी अनेक परिचय करून दिले, त्यातला विशेष परिचय म्हणजे प्राजक्ता. आणि त्या माझ्या गुरु आहेत. म्हणजे आत्ता कुठं मी गझलेच्या प्रांतात यायला लागले. मी वृत्तबद्ध कविता कधी रचल्या नाहीत आणि एक कार्यशाळा झाली आणि त्या कार्यशाळेमधून एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाचा परिचय झाला जो आधी सोशल मीडियामधून होता. आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वासमोर आपले विचार मांडणं म्हणजे सूर्याला पणती दाखवल्यासारखं काहीतरी असणार आहे, मग तेही दडपण आहे थोडंसं. आणि शिवाय एवढा मोठा म्हणजे मोठ्या व्यक्तिमत्वाचा पदस्पर्श झालेला हे पुणे नगर वाचन मंदिर, त्या ठिकाणी आपण विंदांवर बोलणं हे थोडंसं धाडसाचंच आहे. तर जरी माझा सांग माझा माझ्या परिचयामध्ये बराचसा उल्लेख झाला, पण हे सगळं आहे ते मराठवाडा क्षेत्रातलं. पुण्यामध्ये मी नवीन आणि त्या ठिकाणी हे सगळं मांडणं म्हणजे खरंच माझ्यासाठी धाडसाचंच आहे. तर आपण धृपद ह्या विषयावर मी आता बोलायला सुरू करते. धृपद हातात घेतलं, साधारण शंभर एक पानाचा तो कविता संग्रह आहे. खरं तर आपण कविता किंवा कविता संग्रह एका बैठकीत कधी वाचून संपवतो का? पुन्हा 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 तो वाच येत नाही. कविता संग्रह म्हणजे कादंबरी नव्हे, म्हणजे आपण बसलो की वाचायला घेतलं आणि पूर्ण करून म्हणजे ते सलग असं वाचायला, पण नाही, कविता आपण पुन्हा पुन्हा वाचतो. कधी वाचतो, कधी थकून आल्यावर, कधी आनंद असताना, कधी तोच तो पण आलाय म्हणून, तर कधी खास कविता वाचण्यासाठी म्हणून खास वेळ काढतो. आणि तेव्हा कविता संग्रहातल्या काही कविता वाचतो, मग पुन्हा त्या शेल्फमध्ये जातात. मला वाटतं धृपद कविता संग्रह याला अपवाद आहे. तुम्हाला त्यातल्या कविता अस्वस्थ करतात, विचार करायला भाग पाडतात, अंतर्मुख करतात. हाच विंदांनी गुंफलेला एक सुंदर ट्रॅप आहे ज्याच्यामध्ये आपण अडकत जातो आणि हे अडकणं सुद्धा आपल्याला आवडायला लागतं.
आपल्याला माहिती असेलच, विंदांनी बरेच काव्यसंग्रह, कित्येक बालकविता, अनुवाद, भाषांतर, निबंध, समीक्षा असा मोठा साहित्यभार लिहिला आहे. त्यातला धृपद हा विंदा करंदीकर यांचा तिसरा कविता संग्रह. यातल्या कविता वेगळ्या धाटणीच्या आहेत असं मला वाटतं. का तर कारण यातल्या कविता तुम्हाला अशा एका वेगळ्याच ठिकाणी घेऊन जातात जिथे तुम्ही गेलाच नसाल. असा एक वेगळाच प्रगल्भ भावानुभव यातल्या कविता देतात. आशा, निराशा, भीती, अभय, आनंद, दुःख अशा कुठल्याच रूढ वर्गीकरणाच्या कप्प्यात या कविता बसवता येत नाहीत. बऱ्याचदा अशा काही घटना घडतात बघा. उदाहरणार्थ एखादी बातमी वाचतो आपण तेव्हा वास्तवाची जाणीव होते, जोरात आपटल्यासारखं आपण जागेवर येतो आणि सत्य काय आहे ते समजू लागतं. अशा वेळी थोडीशी निराशा, थोडं भय, थोडी विरक्ती वाटायला लागते. थोडक्यात मन काहीसं उदास होतं, पण तरीही मोकळं होण्यासाठी आपल्याला खिडकीत जावंसं वाटतं, कपात चहा घ्यावा वाटतो आणि पक्ष्यांचा आवाज ऐकत चहा पीत काहीतरी ही जीवाची घालमेल दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो. ही घालमेल विंदांनी इतकी परफेक्ट मांडली आहे, यातल्या सगळ्या कविता वाचताना तुम्हाला असं वाटेल. वास्तवाशी संलग्न असलेली अंतिम भयाची जाणीव आणि प्रत्यक्ष जीवनाविषयी वाटणारी अपरिहार्य ओढ या दोन्ही अनुभवात ह्या एकरूप होतात. आता हे कसं साध्य केलं असेल विंदांनी? तर भाषेच्या अर्थशक्तीचा पुरेपूर वापर केला आहे. कधी शब्दांना प्राधान्य दिलंय तर कधी भावनेनुसार फॉर्मॅट, तर कधी कुठल्या कवितेत फॉर्मॅटनुसार भावना व्यक्त केल्या आहेत. शब्दांची निवड आहे, नववास्तवाकडं बघण्याचा नवा विचार कवितेतून विंदांनी मांडलेला आहे. या काव्यसंग्रहात विंदांनी सगळ्या कवितांचे चार भाग केले. त्याचं शीर्षक खूप सुंदर आहे. पहिला आहे जातक, त्याच्यामध्ये एक्कावन्न कविता आहेत. दुसरा भाग आहे मुक्त सुनीत, ज्यात मुक्त छंद कविता, छंदबद्ध काव्यप्रकार या आणि सुनीत याचा छंद या याचा सुंदर मिल मिलाफ केला आहे. किती अद्भुत आहे ना. यात दहा रचना आहेत. पुढचा भाग आहे तालचित्र, यात वेगवेगळ्या तालांचं रूपक घेऊन केलेल्या सात कविता आहेत. आणि त्याच्या पुढचा भाग फार गंमतशीर आहे, आतताई अभंग, यात सत्तावीस अभंग रचना आहेत. हा एवढा सुंदर भाग आहे, यात अभंग हा फॉर्मॅट वापरून नवीन कल्पना मांडल्या आहेत. एकदम नवीन प्रयोग केला आहे विंदांनी. याच कविता संग्रहात विंदांची प्रसिद्ध कविता आहे जी सगळ्यांना लगेच आठवेल, समजलं असेल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. किती सहज सुंदर रचना आहे. पण तेवढंच नाही तर अर्थदृष्ट्या साधन काही ओ अर्थदृष्ट्या ती सधन, सॉरी साधन नाही, सधन काही ओळी या ठिकाणी मी वाचून दाखवते. हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. विंदा म्हणतात, हिरवागार मा हिरवागार माळ माणसाला भरभरून सौंदर्याचं देणं देतो. माणसानं पुढं होऊन तो स्वीकारायला हवा. माळाकडून शाल घ्यायची आहे, सह्याद्रीच्या कड्याकडून ढाल घ्यायची आहे. शाल आणि ढाल दोन्ही काय करतात? संरक्षणच करतात, पण वेगवेगळ्या पद्धतीने. केवढा योग्य निव केवढी योग्य निवड आहे यमकाची. छातीसाठी ढाल घ्यावी असे का? कारण छाती हृदयांचे आणि भावनांचे घर असते. वेड्यापिशा ढगाकडून माणसाने वेडेपिसे आकार घ्यावे. वेडेपिसे आकार म्हणजे त्याला काही अर्थच नसतो, म्हणजे आकाराला अर्थ नसतो. जीवनात क्षणोके क्षणोक्षणी येणाऱ्या भावनांची तद भावनांशी आपण तदाकार होणं असंच काहीतरी विंदांना म्हणायचं आहे. पण तदाकार होतानाही हे आकार क्षणिक असतात, ढगांचे आकार बदलत जातात. यातली एक कविता आहे याच ध्रुपदमधली. मला न मिळते मी पण माझे. आपण स स्वच्या शोधात कायम फिरत असतो. मी कोण आहे याचा शोध आपण घेत असतो. बऱ्याच वेळा मला एक इथं शायरी आठवते, क आपला नंबर आपल्याला पाठ असतो, कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर, पण आपण स्वतःला कधी डायल करून बघितलाय का? कधीच लावत नाही. कभी खुद को फोन लगा के देता है, देखा है? कभी खुद को फोन लगा के देखा है, एंगेज टोन सुनाई देगा. लोगों से बात करने में दुनिया मस्त है, लेकिन खुद से बात करने की सभी लाईनें व्यस्त है. स्वतःला ओळखायचं आपण विसरून जातो, स्वतःशी संवाद विसरून जातो, मी कोण आहे याची ओळख विसरून जातो. बऱ्याच वेळा आपल्याला बलस्थानाचा आपल्याला विसर पडायला लागतो. आणि मग हे मी पण काय आहे हे काही सांगणारी एक कविता आहे. मला न मिळाले होते मी पण माझे, जरी समजले होते किलबिलणारी पाने. म्हणजे मला जगातलं सगळं कळतं, दूरचं दिसत असतं आपल्याला, पण आपल्या जवळचं दिसत नाही. किलबिलणारी पानं समजतात, पिऊन दूध उशेचे पुटपुटती का टिपटिपणारे गाणे. मला न मिळाले होते मी पण माझे, जरी उमगले होते साधे भोळे दिसणारे हे डोंगर. वर वरकरणी जर ते साधे दो सा साधे भोळे दिसणारे डोंगर असले, पसरून आपल्या शरीराचे अवडंबर, म्हणजे अस्ताव्यस्त असलेले ते डोंगर, ह्याचं वर्णन विंदांनी केलेले. गुडघ्यामध्ये खुपसून अवजड डोके, वाट पाहुती पुढच्या उग्र क्षणांची.
विंदा म्हणतात, मला निसर्गातल्या कित्येक गोष्टी पाहता आल्या, निसर्गाची भाषा समजली, पहाटेचं दूध पिऊन गुणगुणणाऱ्या पानांचा आवाज ऐकला, साधे भोळे दिसणारे अस्ताव्यस्त शरीरांचे अवजड डोक्यांचे डोंगर दिसले, जे जणू भविष्यातल्या उग्र क्षणांची वाट पाहत आहे असं वाटलं. हे सगळं मला दिसलं, समजून आलं, तरी या निसर्गाचाच भाग असलेला मी काय आहे हे का कळत नाही. मला न मिळले होते मी पण माझे, जरी उमगले होते आम्रतरूच्या सगुण सावली खाली. आम्रतरू सावलीला सुद्धा सगुण म्हणले. रवंथ करणाऱ्या रेड्याला आपल्याला सुचलं असतं का हे, मला असं वाटतं सगुण सावली. रवंथ करणाऱ्या म्हणजे सा-, आम्रतरूच्या सगुण सावली खाली रवंथ करणाऱ्या रेड्याला पडते स्वप्न भाबडे अजूनही ज्ञानेशाचे. आंब्याच्या झाडाखाली एक रेडा बसलेला दिसतो. एखा म्हणजे आप-, माझ्यासारखा जर एखादा व्यक्ती चालला तर त्याला काही दिसणार नाही. एक रेडा झाडाखाली बसलाय, झाडाखालीच म्हणेन मी, आम्रतरू सुद्धा म्हणणार नाही, आणि काहीतरी खातोय, कडवा खातोय असं म्हणेन. तर यांना काय दिसलेलं आहे, किती सुंदर कल्पना आहे. आंब्याच्या झाडाखाली एक रेडा बसलाय, तो रवंथ करताय, त्यांच्याकडे बघून विंदांना असं वाटलं की कदाचित त्याच्या स्वप्नात ज्ञान-, ज्ञानेश्वर तर आले नसावेत. किती सुंदर, म्हणजे असं वाटतं की आपलं खुजे पण लगेच जाणवायला लागतं विंदांच्या समोर. असाच एक अफाट विचार एका कवितेत, अ, जिचं नाव आहे हात मारिता आपल्या भाळी. नशिबाला दोष द्यायची आपल्या प्रत्येकाला सवय असते. हात मारिता आपल्या भाळी, तिथेच फुटतो तिसरा डोळा आणि उमगतो मुसाफिराला अंधारातील देश निराळा. नशिबाला दोष देत राहायचं, काय माझ्या नशिबात, नेहमी असं निगेटिव्ह, मला साधा पत्ता सापडत नाही पुणे वागर नगर वाचन मंदिराचा, काय उपयोग आहे माझा, मला दहा ठिकाणी विचारावं लागतं, गुगल मॅप लावून अजून काही करू, क-, सगळं त्या समोर व्यर्थ ठरतं आणि मला एवढं सुद्धा कळत नाही माझ्या नशिबात काय आहे. असं म्हणून जेव्हा आपण डोक्यावर मारायला लागतो तर तिथंच काय होतं, विंदांना असं लक्षात येतं की इथं मी मारतो तर मला त्या आघाताने इथं तिसरा डोळा फुटला. हे कशाला नशिबाला दोष देताय तुम्ही? नशिबाला दोष देत जगणाऱ्याला झालेली उपरती ह्या कवितेत त्यांनी मांडली आहे. केवळ बारा ओळींची कविता आहे. त्या, त्या कवितेत ते व्यक्त होत आहेत. आधी म्हणजे, अ, आपण तिसरा डोळा, अ, कशाला म्हणतो, आधीच एक अस्तित्वात काहीतरी ज्ञान असतं, पण आपल्याला काहीतरी, अ, झापड आलेली असते आणि ते कळत नाही. माहिती आहे तिथं काहीतरी आहे, पण काय आहे ते कळत नसतं आणि आघाताने तो तिसरा डोळा उघडतो आणि अस्तित्वात असलेलं ज्ञान आपल्याला दिसायला लागतं. थोडक्यात काय, तर आपण आपल्याला कदाचित आपला आवाज सुद्धा ऐकायला येतो, म्हणजे तुझं आहे तुझं पाशी, आणि आपण इतरत्र शोधत बसतो आपल्या संकटाची उत्तरं, आपल्याच प्रश्नांची उत्तरं आपण बाहेर शोधत बसतो. पण जेव्हा आपण कपाळावर हात मारतो तेव्हा म्हणजे मलाच समजलेली अशी कविता ही, कदाचित त्याचा अर्थ वेगळा पण असू शकतो, पण, अ, मला जे, जे वाटलं ते मी तुम्हाला सांगते.
की आपल्यालाच ते कळायला लागतं आणि समोर आपल्याला अंधकार दिसायला लागतो. पण जेव्हा आपण कपाळावर हात मारतो तेव्हा त्या अंधारातही एक वेगळा देश दिसायला लागतो. सत्य ही संकल्पना, आवाज आपल्या आपल्या आतला आवाज आपल्याला ऐकायला येतो. एक कविता आहे, धैर्य लागते हसावयाला. म्हणजे हसणं सुद्धा धाडसाचं असतं, बऱ्याच वेळा धाडस लागतं हसायला सुद्धा आणि रडायला सुद्धा. पुढच्या कडव्यात ते रडायला पण धाडस लागतं असं म्हणतात. धैर्य लागते हसायला, काय जबरदस्त शीर्षक आहे नाही. या कवितेत विंदा म्हणतात आपल्या आपलं समाजमान्य रूप म्हणजे एक जेव्हा आपल्याला कोणी सांगतो की चेहरे पर तुम्हारे चेहरे पर दाग है, तर आपल्याला काय वाटतं की मला आरसा सांगतोय. जेव्हा आरसा मला सांगतोय की तुझ्या चेहऱ्यावर डाग आहे, तर आपण आरसा फोडायला लागतो. म्हणजे कुणीतरी आपल्याला सांगतं की तू असं आहेस, तर त्या व्यक्तीला आपण नाकारायला लागतो. म्हणजे त्यांचं आपल्याला सत्य स्वीकारायला जड जा जातं. असंच विंदा म्हणतात की धैर्य लागते हसावयाला. जेव्हा आपल्याला आरसा समाजमान्य रूप, त्यांनी औरस शब्द वापरलाय. और आरसा जेव्हा औरस शब्द, औरस चेहरा आपल्याला दाखवतो, तो बघण्यासाठी सुद्धा आपल्याला धाडस लागतं असं विंदांना या ठिकाणी म्हणायचंय. आरशात पाहायला धाडस लागतं, त्याचा शेवट असा होतो की धैर्य लागते रडायलाही. रडणं आणि हसणं दोन्ही सुद्धा सोपं नाही असं विंदांना म्हणायचं. सत्य ही संकल्पना विंदांनी एवढी सुंदर मांडली आहे, बऱ्याच कवितेत ते जाणवतं आपल्याला. उंट नावाची एक सुंदर कविता आहे, त्यात ते म्हणतात सत्याची वाट ही नेहमीच एकाकी आणि वाळवंटातून जाणारी असते, म्हणून ह्या प्रवासासाठी उंट हे रूपक निवडले, जे वाळवंटातच असतं कायम. या सत्याच्या वाळवंटातून प्रवास करताना त्यांना चक्क उमर खय्यामची आठवण येते आणि मोहम्मदही भेटतो. काय अचाट कल्पना. पण त्याचा सत्यशोधक उंट तिथेच थांबत नाही, तो एका वेगळ्या गोष्टीच्या शोधात आहे, निळ्या पिरॅमिडच्या. अर्थात परंपरागत दर्शनात अस्तित्वात असलेले निखळ सत्य तो शोधतो आहे. त्यावेळी उंटांची साधना किती बिकट होती याचे वर्णन करताना विंदा लिहितात, तहानेसाठी प्याला मृगजळ, तहानेसाठी प्याला मृगजळ आणि भूक लागता तहान होई, तहान खाई, भूक लागता तहान खाई. मृगजळाचे पाणी पिणे ही प्रतिमा अदृश्य आणि अकल्पनीय साधनेचे दर्शन घडवते. बरं, एवढ्या बिकट वाटेवरून जगताना त्याला तो निळा पिरॅमिड दिसला का? तर विंदा लिहितात, निरा निळा पिरॅमिड दिसला का पण खूण तयाची एकच साधी, निळ निळा पिरॅमिड दिसतो त्याला, तोच पिरॅमिड बनतो आहे.
एकीकडे एवढा वेगळा अनुभव देणाऱ्या कविता, तर एखादी कविता रोजच्या जगण्यातले मुद्दे मांडणारी, पण जरा वेगळ्या धाटणीची आहे. कवितेचा विषय आहे, विषयच नीरस हा आहे. नीरस विषयाची कविता असूनही त्याला अर्थ गेयता पण आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंतमंजन, तोच चहा तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, असं तोच तोपणा जो कवितेत जीवनातला आहे तो त्यांनी कवितेत मांडलेला आहे. या काव्यसंग्रहात एक आणखी एक भाग आहे तालचित्रे. तालांची रूपकं वापरून लिहिलेल्या कविता आहेत त्यात. सर्वच कविता अप्रमी अप्रतिम आहेत, पण त्यातली झपताल ही कविता फार महत्त्वाची आहे. त्यांनी दिवस दिवसभर कष्ट करणाऱ्या स्त्रीच्या संदर्भात झपताल हे रूपक वापरलंय. किती अप्रतिम आहे. त्याची सुरुवात अशी, ओचे बांधून पहाट उठते, ओचे बांधून पहाट उठते. स्त्रीला किती सुंदर म्हणलंय. असं वाटलं की गृहिणीला असं वाटतं की अरे मला महत्त्व दिलंय विंदांनी. आणि पूर्ण फार मोठी कविता आहे त्यामुळे फार नाही वाचत. तेव्हापासून झपा झपा आवरत असतेस तू. तिच्या कामाचं वर्णन केल्यावर ते लिहितात, स्त्री स्वागतासाठी सुहासिनी असते, वाढताना यक्षिणी असते, भरवताना पक्षिणी असते, वे सुहासिनी असते, स्वप्नसती असते, संसाराच्या दहा फुटी खोलीत दिवसाच्या चोवीस मात्रा चपखल बसवणारी तुझी किमया मला अजूनही समजलेली नाही. ही कविता बऱ्याच जणांना माहिती आहे. एकूण कविता सहा ओळींची आहे. सुरुवात आणि शेवट दिला आहे, जिज्ञासूंनी ती पूर्ण वाचावी. या संग्रहातला शेवटचा भाग आतताई अभंग, संपूर्ण नवीन प्रयोग. अभंगाची पारंपरिक रचना पण आशय नवीन. मंगेश पाडगावकरांनी ह्या आतताई अभंगाचे विश्लेषण करताना असं म्हटलंय की भक्त आणि ईश्वर यांच्यातील संवादात कसलाही आडपडदा नसावा, कसलीही कृत्रिमता नसावी, या उद्देशाने करंदीकरांनी अभंग लिहिले. त्याला आतताई हे विशेषण जोडले. ईश्वरा ईश्वर जगाचं पोषण करतो ही समाजातील भक् समाजातील भक्तिभावना, पण समाजातलं शोषण म्हणजे मार्क्सवाद आला इथे. दुःख हे मानवनिर्मित आहे. देव जर खरंच कृपाळू असेल देव जर खरंच कृपाळू असेल, जगाचे पोषण करणारा असेल, तर दुःखाची उत्पत्ती कुणी केली? भूक, रोग, दारिद्र्याचे भोग कुणी निर्माण केले? जाणीव पोचण्यासाठी भाषेचा तिरकस वापर करत लिहिलेला हा आतताई अभंग. हा कविता संग्रह कधी तुम्हाला एका वेगळ्या प्रदेशात घेऊन जाईल, तिथे तुम्हाला थोडा वेळ रमवेल, तर कधी तुम्हाला खुर्चीत बसवेल, तुमच्यासमोर एखादा प्रदेश उभा करेल आणि म्हणेल, बघा हे जग, बघा तिथे काय लिहिलंय, काय चाललंय.
अशा कविता पुन्हा होतील? शक्यता कमी आहे, जवळजवळ नाहीच. शेवटी विंदांशी केलेल्या संवादात विंदा आजच्या समकालीन मराठी साहित्याबद्दल म्हणतात ते नोंदवावं वाटतं. वाचकांचे अनेक थर आहेत, यातला कोणताही थर वंचित ठेवणे ठेवणं हे पाप आहे. अशी कल्पना करा की वाङ्मय हे जंगल आहे. चार उच्चभ्रू लोकांना बाग हवी असते. त्या बागेच्या रचनेबद्दल त्यांच्या काही कल्पना असतात, पण कोणत्याही देशात बागेप्रमाणे जंगलही पाहिजेतच आणि गवताळ प्रदेशही पाहिजेत. जंगलात सर्व प्रकारची बेगुमानपणे वाढलेली झाडे पाहिजेत. हे म्हणतानाच विंदा मराठी साहित्यात पुरेसे महावृक्ष नसल्याबद्दलही खंत व्यक्त करतात. धन्यवाद.